बीड शहरातील अंकुशनगर भागात भर दिवसा गोळीबार, धारदार शस्त्राने वार करत एका कामगाराची हत्या. बीड शहरातील अंकुशनगर भागात आज दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास मुख्य रस्त्यावरील खड्डा खोदण्याचे काम करणाऱ्या हर्षद शिंदे नामक कामगारावर अचानक बंदुकीतून दोन राऊंड फायर करण्यात आले. मात्र बंदुकीतून झाडलेल्या गोळ्या लागल्या नसल्याची माहिती आहे. यानंतर हर्षद शिंदे याने आपला जीव वाचवण्यासाठी पळ काढला. मात्र पन्नास मीटर अंतरावरच आरोपीने पाठलाग करत धारदार शस्त्राने वार केले. या घटनेमध्ये हर्षद उर्फ दादा शिंदे यांची विशाल सूर्यवंशी याने धारदार शस्त्राने वार करत हत्या केली. आरोपीचे नाव विशाल सूर्यवंशी असल्याची माहिती बीडच्या शिवाजीनगर पोलिसांनी दिली आहे. तर विशाल सूर्यवंशी हा एक सामाजिक कार्यकर्ता असल्याची माहिती देखील मिळत आहे. पोलिसांकडून तपास सुरू करण्यात आला असून घटनास्थळी फॉरेन्सिक टीमकडून बंदुकीतून झाडलेल्या गोळ्यांचे सील आणि रक्ताचे नमुने घेण्यात आले आहेत. तर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी देखील घटनास्थळाची पाहणी केली आहे. आरोपी विशाल सूर्यवंशी फरार झाला असून आरोपीच्या शोधासाठी पोलिसांकडून पथक रवाना करण्यात आले आहे. अद्याप या हत्येचे कारण समजू शकलेले नाही. मात्र ही हत्या शहरातील अंकुशनगर या रहदारीच्या भागात भर दिवसा गोळीबार करत थरकाप उडेल अशा पद्धतीने केल्यानं खळबळ उडाली आहे.